हरियाणा तसेच जम्मू आणि काश्मीर विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. हरियाणामध्ये भाजपने विजयाची हॅट्रिक केली. शेतकरी आणि खेळाडूंनी केलेली विविध आंदोलनं आणि अनेक सर्वेनुसार हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार येईल असं छातीठोकपणे सांगितलं जात होतं. मात्र ऐनवेळी इथले फासे पलटले. हरियाणामध्ये भाजपने निवडणुकीचे सगळे अंदाज फोल ठरवले. त्यामुळे निवडणुकीच्या आधी कितीही डोळेझाकपणे निकालांचे अंदाज वर्तवले तरी निवडणुकीच्या दिवशी मतदार कुणाला पसंती देणार याचा काही नेम नाही, हेच यावरून सिद्ध होतंय. महाराष्ट्रातही सध्या अशीच काहीशी परिस्थिती आहे. आतापर्यंत केलेल्या अनेक सर्वेमध्ये राज्यात mahavikas aghadi ची सत्ता येणार असं सांगितलं जातंय. परंतु आता हरियाणाच्या निकालाने महाराष्ट्राचा कौल दिलाय का आणि हरियाणा काँग्रेसप्रमाणे महाविकास आघाडीचे अंदाजही फोल ठरणार का, याविषयी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे योगेश कुंभार. दीर्घकाळ सुरू असलेल्या हरियाणातील शेतकरी आणि खेळाडूंच्या आंदोलनामुळे हरियाणा विधानसभा भाजपला कठीण जाईल असा अंदाज वर्तवण्यात येत होता. याशिवाय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंग यांच्यावर विनेश फोगाट, साक्षी मलिक आणि बजरंग पुनिया यांनी केलेले लैंगिक छळाचे आरोप आणि त्यांच्या विरोधात सुरू असलेलं आंदोलन या मुद्द्यांमुळे हरियाणामध्ये भाजपला कौल मिळणार नाही अशा बातम्या येत होत्या. दुसरा मुद्दा म्हणजे हरियाणाच्या राजकारणात जाट हा अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. शेतकरी आंदोलन आणि नंतर कुस्तीपटूंच्या आंदोलनामुळे जाट मतदार भाजपवर नाराज असल्याचं मानलं जात होतं. त्यामुळे निवडणुकीच्या काही महिन्याआधी भाजपने हरियाणामध्ये मनोहर लाल खट्टर यांना हटवून नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री केलं. त्यामुळे भाजपला याचा विधानसभेत फायदा झाल्याचं दिसतंय. याशिवाय हरियाणामध्ये संपूर्ण भाजप विरोधी वातावरण असताना त्यांनी तळागाळात जाऊन केलेला प्रचाराचाही या विजयात मोलाचा वाटा आहे. लवकरच महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा होईल. दरम्यान महाराष्ट्रात हरियाणाच्या निकालाची पुनरावृत्ती होण्याची चिन्ह दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह महायुतीने विधानसभेसाठी कंबर कसली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात राज्याची यशस्वी वाटचाल सुरू आहे. मेट्रो प्रकल्प, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड अशा लोकोपयोगी योजना राबवण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेला तर संपूर्ण महाराष्ट्रात उदंड प्रतिसाद मिळताना दिसतोय. याशिवाय विदेशी गुंतवणुकीतही महाराष्ट्राने पहिला क्रमांक पटकावलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. लोकसभेत झालेल्या पराभवामुळे कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली निराशा दूर करून त्यांच्यात नवी ऊर्जा निर्माण करणं सुरू केलंय.
महाराष्ट्रात कुठे काय परिस्थिती आहे, कोणत्या मतदारसंघात पक्षाचा किती प्रभाव आहे इथपासून तर एखाद्या मतदारसंघातील कोणत्या गावात पक्षाविषयी कसं वातावरण आहे या सगळ्याचा अभ्यास करून अमित शहांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांना बूथ पातळीवर सक्रिय करत मागील सगळे जय पराजय विसरून नवीन लक्ष डोळ्यासमोर ठेवत कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण करत आहेत. त्यामुळे या सगळ्याचा परिणाम निश्चितच विधानसभा निवडणुकीत होणार असल्याचं चित्र आहे. एवढंच नाही तर mahavikas aghadi अजूनही मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर अडून बसली आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री बनण्याची तीव्र इच्छा आहे, तर दुसरीकडे काँग्रेस आणि sharad pawar गटाकडून वारंवार या इच्छेला लगाम लावण्यात येतोय. शिवाय उद्धव ठाकरेंच्या हिंदू विरोधी भूमिकेमुळे हिंदू मतदार त्यांच्यापासून दुरावलाय.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
त्यामुळे महाविकास आघाडीतील या संभ्रमाचे परिणाम विधानसभेत दिसून येऊ शकतात. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून संविधान बदलण्यात येण्याचा फेक नरेटिव्ह पसरवण्यात आला होता. मात्र आता महायुती सरकारने या फेक नरेटिव्हचाही पर्दाफाश केलाय. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातही हरियाणा निवडणुकीची पुनरावृत्ती होणार का आणि महाविकास आघाडीचे सर्वे फोल ठरणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि mahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.